नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 26 जून रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम monsoon बाबतचा आपण जर विचार केला तर monsoon हे आज थोडी प्रगती केली. monsoon हा उत्तर प्रदेशात बहुतांश भाग त्याने व्यापला. याचबरोबर पंजाब आणि शिमलापर्यंत monsoon हा दाखल झाला. राजस्थान असेल आणि दिल्लीचा जो सीमावर्ती भाग असेल या भागामध्ये monsoon येणाऱ्या 24 तासामध्ये दाखल होईल आणि जवळपास येणाऱ्या 24 तासामध्ये 26 ते 27 पर्यंत monsoon हा संपूर्ण देशभर आपल्याला व्यापलेला पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर बंगालचा उपसागर हा अधिक ॲक्टिव्ह झालेला पाहायला मिळत आहे. म्हणजेच काय, बंगालच्या उपसागरामध्ये येणाऱ्या 12 तासामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र म्हणजे low pressure area हा या ठिकाणी डेव्हलप होतोय. याचबरोबर या ठिकाणी ज्याला कमी दाबा क्षेत्राचं रूपांतर होईल तर ते कमी दाब क्षेत्र अजून तीव्र स्वरूपात जाईल. त्यावेळेला बंगालच्या उपसागरामधून जे वारं आहे ते वारं अधिक जोमानं म्हणजे अधिक वेगाने हे भारताच्या दिशेला आपल्याला पाहायला मिळणार. याचबरोबर अरबी समुद्रामधून ही जे कमी उंचीचे ढग असेल, कमी उंचीचे जे वारं असेल तेही सातत्याने राज्यभरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. याचबरोबर गुजरातचा उत्तर भाग असेल आणि हे जे कमी दाब क्षेत्र तयार झालंय या भागापर्यंत एक ट्रफ रेषा अशी विखुरलेली स्वरूपात मध्ये पाहायला मिळतात. त्यामुळे महाराष्ट्राचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये पावसामध्ये अजून वाढ झालेली आहे. आपण पाठीमागच्या काही दिवसापूर्वी सांगितलं होतं की जवळपास 25 ते 26 तारखेपासून monsoon चा पाऊस असेल त्याला कंटिन्युटी येईल आणि वातावरणामध्ये बदल होण्याची शक्यता. तर सध्या स्थिती जर पाहिली तर बंगालच्या उपसागरामध्ये एक low pressure area तयार होतोय. या low pressure एरियामुळे मध्य प्रदेश असेल, महाराष्ट्राचा उत्तर भाग, गुजरात, राजस्थानचा बहुतांश भाग असेल, हा संपूर्ण जो पट्टा असेल या भागामध्ये पावसाचा जोर अजून वाढण्याची दाट शक्यता. याचबरोबर सध्याची राज्याची स्थिती जर पाहिली, आज दिवसभर राज्याच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. काही भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळाला. याच्यामध्ये संभाजीनगर असेल, कोल्हापूरचा बहुतांश भाग, याचबरोबर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, मुंबई, ठाणे, पनवेल, कल्याण, याचबरोबर रायगड, रत्नागिरी या भागामध्ये पाऊस पाहायला मिळाला. तसेच सध्याची स्थिती जर पाहिली तर जळगाव, नाशिकचा पश्चिम भाग असेल, पूर्वेकडील भाग असेल, धुळ्याचा दक्षिण भाग, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणाचा मध्यवर्ती भाग, याचबरोबर अकोला, अमरावती, अमरावती उत्तर चिखलदरा भाग, तसेच वर्धा आणि नागपूर या भागामध्ये आज रात्री पावसाची दाट शक्यता आहे. काही भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. काही भागामध्ये हलकं वारं, काही जो राज्यात दक्षिण भाग जो असेल म्हणजेच विदर्भाचा दक्षिण भाग, सांगली, कोल्हापूर, सातारा हा जो पट्टा असेल या भागामध्ये वाऱ्याचे वेग असेल थोडासा जास्त राहण्याची शक्यता. याचबरोबर हिंगोली, नांदेडचा उत्तर भाग, यवतमाळचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर परभणीचा उत्तरेचा भाग जो असेल या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर नांदेडचा दक्षिण भाग असेल, लातूरचा उत्तर भाग या भागामध्येही आपल्याला आज रात्री काही वेळापुरता हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर येणारा 24 तासाचा जर विचार केला, येणाऱ्या 24 तासामध्येही राज्यात पावसाचं वातावरण असंच कायम राहण्याची दाट शक्यता. सर्वप्रथम विदर्भाकडून जर आपण पाहिलं तर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस पाहायला मिळू शकतो. तिथून चिखली असेल, सिंदखेड राजा, लोणार, याचबरोबर संग्रामपूर या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर अकोल्याचा उत्तर भाग, तेराटा, अकोटा, याचबरोबर अकोले, मूर्तिजापूर, बार्शी टाकळी या भागात तालुक्यामध्ये जर पाहिलं या तालुक्यामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच अमरावती संपूर्ण जिल्हा, वर्धा संपूर्ण जिल्हा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा संपूर्ण विभाग असेल. या संपूर्ण विभागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळणार. याचबरोबर यवतमाळचा जो दक्षिण भाग संपूर्ण असेल, पांढरकवडा, याचबरोबर दिग्रस असेल, महाग असेल, पुसद असेल, या भागात जर पाहिलं द्वारका असेल, नेर, बाभुळगाव या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला, वाशिम जिल्ह्याचा जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. काही भागात पावसाचा जोर असाच कायम राहण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा नांदेडचा जो उत्तर भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण, हलक्या स्वरूपाचा पाऊस. हिंगोलीचा उत्तर भाग, हिंगोली तालुका, जिंतूर, परतूर, जालनाचा परतूर असेल, याचबरोबर भोकरदन हा जो पट्टा असेल या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळेल. इतरत्र मात्र हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. जो दक्षिण भाग असेल, हिंगोलीचा दक्षिण भाग, नांदेड दक्षिण भाग, परभणी दक्षिण भाग, जालना दक्षिण भाग, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर बहुतांश जो भाग असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. काही भागामध्ये आपल्याला फक्त ढगाळ वातावरणही पाहायला मिळू शकतो. याचबरोबर बीडचा संपूर्ण जो पश्चिम भाग असेल आणि उत्तर भाग, गेवराई, आष्टी, पाटोदा, बीड या भागाचा जर विचार केला या भागामध्ये वातावरण पावसाचं तयार होईल, मात्र पाऊस हा अत्यंत कमी राहू शकतो. तसेच लातूर, धाराशिव या दोन्ही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. ढगाळ वातावरण त्या ठिकाणी काही ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्राचा अहिल्यानगरचा उत्तरेचा भाग श्रीरामपूर, नेवासा, याचबरोबर संगमनेर, नगर, राहुरी या भागात जर पाहिलं या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला, जोरदार पाऊस नाही मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. पारनेर, श्रीगोंदा, कर्जत हा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. पुण्याचा विचार केला तर पुण्याचा जो पश्चिमी भाग असेल, लोणावळा, खंडाळा, वडगाव, पौड, भोर हा सह्याद्रीकडचा भाग असेल या भागामध्ये मात्र जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र पूर्वेचा संपूर्ण भाग जर पाहिला, बारामती, इंदापूर, दौंड, शिरूर या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता. पाऊस जर झाला तर तुरळक स्वरूपाचाच पाऊस होईल. याचबरोबर सातारा जिल्ह्याचा विचार केला, महाबळेश्वर, मेढा, पाटण व कराडचा काही भाग असेल या भागामध्ये अधूनमधून जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर दहिवडी, फलटण, शिरवळ हा भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याचीही शक्यता. सांगलीचा विचार केला, सांगलीचा शिराळा तालुका, याचबरोबर वाळवा या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, तसेच खानापूर, मिरज व तासगावचा काय भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. व तुरळक स्वरूपाचा स्थानिक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. वाऱ्याचा वेग असेल ते मात्र जास्त राहण्याची शक्यता. याचबरोबर कवठेमहांकाळ, आटपाडी, जत या भागामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. सोलापूरचा विचार केला, सोलापूरमध्ये संपूर्ण जिल्हा पावसाची शक्यता फार कमी आहे, मात्र 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा हा एकदम विरळ स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जास्त अंतरावरती नाही, मात्र काही स्थानिक विभागापुरतच पावसाची शक्यता आहे. याचबरोबर कोल्हापूरचं पाहिलं, कोल्हापूरचा घाटमाथ्या संपूर्ण भाग असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा व चंदगड, गडहिंग्लज, हातकणंगले, पन्हाळा, कोल्हापूर याचबरोबर भुदरगड असेल या भागामध्ये पावसाचा संततधार कायम राहण्याची शक्यता. त्यामुळे नद्यांची पातळी मात्र त्या ठिकाणी हलकीशी वाढण्याची दाट शक्यता. याचबरोबर कोकणाचा आपण विचार केला, कोकणातील संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, याचबरोबर रायगड जिल्हा या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, काही भागात दक्षिण भाग असेल या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. गोव्यातही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर ठाणे, मुंबई, पनवेल, कल्याण, पालघरचा बहुतांश भाग असेल या भागामध्ये अधूनमधून दिवसातून काही वेळापुरता जोरदार स्वरूपाचा, काही भागापुरता आपल्याला हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशचा जळगाव संपूर्ण जिल्हा असेल, धुळे संपूर्ण जिल्हा, नंदुरबार संपूर्ण जिल्हा आणि नाशिक संपूर्ण जिल्हा, चारही जिल्ह्याचा विचार केला, चारही जिल्ह्यामध्ये आजही पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळाला. येणाऱ्या 24 तासामध्येही आपल्याला हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण हवामान खात्याच्या IMDच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या 24 तासामध्ये कोल्हापूर पश्चिम, सातारा पश्चिम, पुणे पश्चिम या भागामध्ये ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. त्या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 3 जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट आहे. याचबरोबर त्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पावसाचा अलर्ट आहे. याचबरोबर संपूर्ण विदर्भाचा जर विचार केला, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर संपूर्ण भागामध्ये येलो अलर्ट केला, जसं येलो अलर्ट जारी केला या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. याचबरोबर नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर या भागाचा जर विचार केला, या 4 ते 5 जिल्ह्यामध्ये मात्र कोणताही अलर्ट नाही आहे, मात्र त्या ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळतो. अन्यत्र राज्याचा विचार केला त्या ठिकाणी मात्र IMDने कोणताही अंदाज वर्तवलेला आहे. हे होतं येणाऱ्या 24 तासाचं राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब.